अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेच्या सुरेखा संभाजी कदम यांची निवड झाली आहे, तर उपमहापौरपदी भाजपचे श्रीपाद छिंदम यांची बिनविरोध निवड झाली आहे.
ताणतणावानंतर भारतीय जनता पक्ष भाजप आणि शिवसेना यांच्यातील युती महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत टिकल्याचं पाहायला मिळालं. भारतीय जनता पक्षातील गांधी गटाच्या उमेदवार नंदा साठे यांनी महापौर पदाच्या निवडणुकीतील माघार घेतल्यानं शिवसेनेच्या उमेदवार सुरेखा कदम यांची महापौरपदी तर भाजपाच्या श्रीकांत छिंदम यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली. महापौर उपमहापौर पदाची निवडणूक काही तासावर आल्यानंतरही कोणाच्या गळ्यात माळ पडणार याची उत्कंठा कायम होती. दोन्ही गटांकडून दावे प्रतिदावे करण्यात येत होते. या निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतला. महापौर उपमहापौर पदाची निवडणूक आज मंगळवारी सकाळी 11 वाजता महापालिकेच्या सभागृहात पार पडली. शिवसेनेसाठी मागील आठवड्यापर्यंत एकतर्फी वाटणारी ही निवडणूक खासदार दिलीप गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्र येण्यामुळे चुरशीची झाली होती. भारतीय जनता पक्षातील गांधी गटाच्या नंदा साठे आणि श्रीकांत छिंदम यांनी अनुक्रमे महापौर व उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केले होते. पण शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्तक्षेपानंतर नंदा साठे यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे सुरेखा कदम यांची बिनविरोध निवड झाली. दिलीप गांधी आणि एकनाथ शिंदे हे एकाच गाडीतून सभागृहात आल्याचे पाहावयास मिळाले. त्यामुळे महापौरपद शिवसेनेला आणि उपमहापौरपद गांधी यांच्या गटाला मिळाल्याचे पाहायला मिळाले. एकूण 68 सदस्यांच्या सभागृहात बहुमतासाठी 35 मतांची गरज होती. चुरशीचे रूपांतर तणावात होऊ लागल्याने प्रशासनाने या निवडणुकीची गांभीर्याने नोंद घेतली. निवडणुकीच्या ठिकाणापासून 200 मीटर परिसरात सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश प्रांताधिकाऱ्यांनी काढला आहे.
महापौर पदाच्या निवडणुकीच्या संदर्भात ही निवडणूक जाहीर झाल्यापासून आमच्याबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, मनसे दोन, फक्त दोन मनसे आणि शिवसेना आणि तीन भाजप असे मिळून आमचा महापौर, उपमहापौर बी आमचा होत होता, पण वरिष्ठांनी काही शब्द दिल्यामुळं आम्हाला नगरसेवकांना ते पाळावं लागले. म्हणून महापौर आम्हाला खूप त्रास झालेला आहे. पण आता हे काय चालत असते ते राजकारणामध्ये अशा गोष्टी थोड्याफार.
पण बिनविरोध झाली निवड.
बिनविरोध निवडणूक होणारच होती, आम्हाला माहिती होतं, पण आम्हाला निवडणूक करायची होती. आम्हाला खात्री होती की आमचा महापौर उपमहापौर होणार. विरोधकाचा साथ म्हणणं काहीच कारण नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं.
हा, ते आमच्या बरोबर होते ना काँग्रेसचे. चार काँग्रेसचे नगरसेवक, पाच राष्ट्रवादीचे नगरसेवक, त्यांनी आम्हाला मनापासून सहकार्य केलं. म्हणून या महापौरपदी शिवसेनेच्या सुरेखा कदम झाल्या आणि उपमहापौरपदी श्रीपाद छिंदम झाल्या. आणि आज मला गेले 2 महिन्यापासून मी माझी धावपळ, सगळ्या नगरसेवकांची धावपळ, सगळ्या कार्यकर्त्यांची, आमच्या नेते मंडळांची धावपळ. आज
ही निवडणूक शिवसेनेला अत्यंत सोपी निवडणूक होती, परंतु काही जे बाकीचे जे लोक होते या नगर शहरामध्ये, ज्यांना नगर शहर चांगलं व्हावं, नगर शहराचा विकास होऊ नये अशी वाटणारी मंडळी एकत्र आली आणि त्यांनी या नगर शहरामध्ये एक वेगळाच खेळ केला. जे लोक ज्याच्याबरोबर कधीच जात नव्हते त्या पक्षावर अभद्र युती करून या नगर शहराचा खरे म्हणजे भगवा झेंडा जो फडकणार होता तो खाली खेचण्याचा प्रयत्न हे सर्व मंडळी करत होते. जनतेमध्ये इतका आक्रोश होता का जनतेला वाटत होतं हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. खरं काय असेल तर ते शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचंच यावं, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशी काही लोक आहेत का जी नावाने भारतीय जनता पार्टीमध्ये परंतु इतर पक्षाची ही सगळी बांधिलकी असलेली लोक आहेत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सगळ्या लोकांच्या लक्षात आलं का या नगर शहरामध्ये शिवसेनेशिवाय पर्याय नाही. शिवसेनेचे जे कार्यकर्ते काम करतात किंवा शिवसेनाची विकास करते ते आजपर्यंत नगर शहराने पाहिलेलं नाही. नगर शहराचे 2 रस्ते, 3 रस्ते जर तुम्ही पाहिले तर देवीला जायचा रस्ता तो अनेक वर्षापासून नव्हता, तो आम्ही केला. आनंद ऋषी महाराज साहेबचा तो रस्ता तो सुद्धा आम्ही केला. या भागातला रस्ता सुद्धा आम्हीच केला. हे रस्ते आम्ही का केले? त्या नगर शहराला एक चांगलं काहीतरी देण्याचा आमचा प्रयास होता, तो आम्ही केला. आणि त्याच्यामुळं कोणी काही केलं तर याच्या पुढे या नगर शहरावर नेहमी भगवा झेंडा पडला. भगवा झेंडा म्हणजे काय, तो काय जातीवादी असा विषय नाही. भगवा झेंडा याचा अर्थ त्यागाचं प्रतीक आहे. भगवा हा त्यागाचा प्रतीक आहे. जसा हिरवा हा प्रॉस्पेरिटीचा प्रतीक आहे तसा भगवा हा त्यागाचा प्रतीक आहे. आणि म्हणून या नगर शहराच्या जनतेचा विश्वास खरं शिवसेनेवर आहे. लोकांना असं वाटत होतं का ही निवडणूक हरले म्हणजे अनिल राठोड हा पराजित होईल किंवा त्याचं काही चालणार नाही, परंतु तसं काही न घडता नगर शहरामध्ये परत सगळ्या कार्यकर्त्यांनी येऊन दाखवून दिलं का या नगर शहराला शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही 2.5 वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून दाखवलं. प्रायोरिटीचं म्हणजे लोकांना पाणी, लाईट, रस्ते, ड्रेनेज हे आम्ही प्राधान्याने घेतलं.
त्यामध्ये युती होणार की नाही याच्याबाबत नगरकरांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला होता. आपण पाहिलं असेल की पहिल्यांदा राष्ट्रवादी आणि काँग्रेसने ह्या निवडणुकीमध्ये भाग नाही घेतला, नॉमिनेशन नाही भरले आणि त्याच वेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एकमेकाविरुद्ध पहिल्यांदा अशी नॉमिनेशन भरण्यात आले. त्याच्यामुळं निश्चित नगरकरांमध्ये एक युतीच्या बाजूने कौल असणारं हे नगर शहर आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या घटना चालू होत्या त्याचे जे रोजमध्ये दैनिकांमध्ये ज्या पद्धतीचे वृत्तपत्रामध्ये छापून यायचं ते पाहून निश्चित नगरकरांना हळहळ वाटायची की खऱ्या अर्थानं आपल्याला आता एक चांगल्या पद्धतीची सत्ता या नगर शहरामध्ये पाहिजे, जेणेकरून राज्यात आणि देशामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र काम करते आणि ते चांगलं काम या नगर शहरामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतरच होणार हे लोकांना खरं तर अभिप्रेत असताना आम्ही अशा चुका का करतो याच्याबाबत खरं तर नगरकरांमध्ये चीड निर्माण झाली होती. आणि दुसरीकडं शिवसेनेचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते हे एकमेकांना या संदर्भात चर्चा करत होते. खाली जरी आम्ही फॉर्म भरले असेल, थोडं वातावरण त्याच्यामुळं वेगळं झालं असेल, तरी वरिष्ठांनी CM साहेब असतील, त्याचबरोबर आमचे उद्धवजी ठाकरे असतील, आमचे एकनाथजी शिंदे असतील, भाऊ कोरगावकर असतील, त्याचबरोबर त्यांचे ठाकूर साहेब असतील, त्यांचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे असतील, यांनी समन्वय घडून ही युती अभेद्य आहे असं आज सकाळी त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्याच्यानंतर नगरकरांनी खरं तर सुटकेचा श्वास सोडला. खऱ्या अर्थाने आता विकासाचं राजकारण या नगर शहरामध्ये केलं पाहिजे अशा पद्धतीची नगरकरांची आणि आमची देखील इच्छा आहे. इथून पुढच्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही अत्यंत चांगलं काम या नगर शहरामध्ये उभं करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचे पाऊल उचलू.
पालिकेवर सत्ता आली आहे, पहिला काम तुमचा कोणता असणार आहे जे मोठा असेल?
पालिकेवर सत्ता आली, जे खरं तर आम्ही जे विषय घेऊन खऱ्या अर्थानं नगरकरांमध्ये आणि लोकांमध्ये उतरत होतो तो फेस टूचा विषय असेल, पिण्याच्या पाण्याचं अवेळी नियोजन असेल, तर ते सुधरवण्याच्यासाठी नगर शहर स्वच्छ, सुंदर आणि एक चांगलं शहर म्हणून पुढे यावं त्याच्यासाठी जे जे करणं शक्य आहे त्या पद्धतीचे परिश्रम घेण्याची आमची सर्वांची तयारी आहे. माझे सर्व सहकारी, मी, माझे नगरसेवक, शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सगळेच नगरसेवक, त्याचबरोबर आम्हाला मदत करणारे मनसेचे नगरसेवक, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि अपक्ष हे देखील नगरसेवक आमच्याबरोबर बाजूने होते. सगळ्यांचे त्यांचे आभार मानतो की आपण अत्यंत चांगल्या पद्धतीची साथ मला दिली. माझ्यावर माझे नेते अनिलभाईजी राठोड, शशिकांतजी गाडे सर, भाऊ कोरगावकर, माझे सहकारी अनिलजी शिंदे, सचिनजी जाधव, भगवानरावजी फुलसुंदर, संजयजी शेंडगे असे सर्वच नगरसेवक माझे यांनी अत्यंत खांद्याला खांदा लावून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे दिलीपजी गांधी असतील, अभयजी आगरकर असेल, यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि निश्चित उद्याच्या काळात चांगलं विकासाचं काम या नगर शहरामध्ये आम्ही करू.
नगर शहराचा जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे उड्डाणपूल. तुम्ही देखील खूप सारे आंदोलन त्यासाठी केले.
निश्चित त्याच्या संदर्भात आम्ही वारंवार आंदोलन केली, आम्ही मोर्चे काढले, धरणे धरले, पण आता नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटण्यास खरं तर अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. नॅशनल हायवे 222 त्याच्यामध्ये तो मर्ज करण्यात आला असून त्याची लेंथ देखील वाढवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न निश्चित खासदार दिलीपजी गांधी यांच्या माध्यमातून तसंच आमचे भारतीय जनता शिवसेनेचे खासदार यांच्या माध्यमातून निश्चित सुटल असं मला या ठिकाणी वाटतं.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी शाही शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.